हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
तर बघा, हे असं मस्त आवरून घेतलं आहे, धूळ काढून घेतली पूर्ण घरातली. आणि हा वेल पूर्ण असा ह्याच्यात चालला होता, वर चालला होता, तर ह्याला क्लिप वगैरे लावून बसवून घेतल्यात. ह्याची त्याच्या खालची जागा आहे ती पूर्ण क्लीन करून घेतली आणि व्यवस्थित त्याला पाणी वगैरे दिलं आहे आज. हे बघा, हे थोडंसं झाड असं वाकडं झालं आहे आणि ह्याच्या खालची जागा स्वच्छ केल्यामुळं तर ते आणखीनच मस्त दिसायला लागले झाड. हे टेबलला खूप सारी धूळ होती, त्यातलं आवरून घेतलं आणि आवरून घेऊन धूळ वगैरे पुसून घेतले तर भारी वाटायला लागले आता. आणि हे बेड पण असा मस्त छान आवरून घेतला आहे आणि रूम पूर्ण अशी क्लीन केली. तर बघा, असं घर चांगलं असलं की माणसाला आपोआपच मस्त उत्साह येतो आणि करमते, बरं वाटतंय सगळ्या एकंदरीत गोष्टीचं. क्लीन करायला पण आवडते आणि चांगलं राहायला पण आवडते, पण कधी कधी काय होते, काही अडचणींनी क्लिनिंग जमतच नाही. आताशी एका रूमची क्लिनिंग झाली तर पुढच्या पण बाकी आहेत. हॅलो फ्रेंड्स, तर मी आज जे तुम्हाला बोलणार आहे ते त्याचा विषय असा आहे. बघा, मी करते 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 कष्ट करते, पण मला म्हणावं तसं यशच येत नाही. क्षेत्र कुठलंही असू द्या. आता तुम्हीच बघताय मला, माझे 207 व्हिडिओ आहेत आणि 207 व्हिडिओचे 224 सबस्क्रायबर. कालावधी गेला आहे 6 महिन्याचा, जवळपास 5 ते 6 महिने झाले आणि व्ह्यूज त्याला पूर्ण आहेत लाखाच्या पुढं. म्हणजे खरंच जर सांगायला गेलं तर 1,37,178 अशा व्ह्यूज आलेले आहेत. मला तुम्हाला हेच म्हणायचं आहे की मी करते पण चुकते कुठं मला ते कळत नाही. माझे एफर्ट्स तर कमी पडत नाहीत ना, किंवा मग मी जे यूट्यूबला हवं आहे किंवा जे ट्रेंडिंग आहे ते करत नाही का, किंवा मग आणखीन माझ्या व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी नाही का, हे मला शोधावं लागणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता मला ते करावंच लागणार आहे, कारण असाही माझा 6 महिन्याचा कालावधी निघून गेला आहे. मी खूप एफर्ट्स केले, साऱ्या प्रयत्नांती मी ते व्हिडिओ बनवले. मला वाटतं आहे की मी आणखीन प्रयत्न करायला पाहिजे.
आता बघा, हे झालं आपल्या व्हिडिओचं. घरातलं पण काम काही बायकांना कमी नसते आणि घरातली कामं, सगळ्या कटकटी, स्वतःचं आरोग्य तर काय असंच असते, तुम्हाला तर माहितीच आहे. आताच काल परवाला झालेला पराक्रम, हॉस्पिटल, घरकाम आणि हे असला व्हिडिओचा नाद. तर बघा, माझ्या बोलण्यातसुद्धा असा कडकपणा नाही आहे, कारण माझं दुखतच आहे, आणखीन माझी तब्येत फारशी ठीक झाली नाही. पण म्हटलं चला, आपल्या बाबतीत हे असं का होते ते तुम्हा सर्वांशी बोलावं. मी आज मस्त एक छान रूम क्लीन केली आणि त्यानंतर ना म्हणलं तुमच्याबरोबर ते बोलावं. बघा कसा घर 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 आवाज येतोय, काहीतरी काम बहुतेक पाठीमागं सुरू आहे. इतका वेळ साहेब मोटर लावत होते, त्याचा आवाज होता, म्हणून मी व्हिडिओ बंद केला होता करायचा. चला म्हणलं चांगला आवाज आला की आपण व्हिडिओ करू आणि मग नंतर क्लिअरिटी, आपल्या बोलण्यातील क्लिअरिटी पण राहील. पण आसपास शाळा, आजूबाजूचं वातावरण, काहीतरी कुणाची तरी कामं, ह्याच्यामुळं दुसऱ्यांचा आवाज हा येतो म्हणजे येतोच, त्यात काही वावगं नाही. तर मी विचार करते बऱ्याच गोष्टींचा. मला वाटते की माझ्याच बाबतीत असं होते, पण मला माहिती आहे स्ट्रगल आहे आणि स्ट्रगल असून पण पूर्ण काय म्हणायचं त्याला, वेळ वेळेची बंधनं, कामं, इतर सगळ्या गोष्टी आणि सामाजिक ज्या गोष्टी आहेत, समाजाचं बोललेलं खूप मनाला लागते, मनाला खुपते. पण मी तर काय आता थोडक्यात म्हणायला हरकत नाही, मी सगळ्या गोष्टी सोडून दिल्यात. कोण काय विचार करेल हे मी लक्षात नाही ठेवत आणि कोण काय बोलल ह्याची तर मी खंताच करत नाही, खंता म्हणजे चिंता करत नाही. तर मला फक्त हेच म्हणायचं आहे, लाईव्हला पण आले तर लाईव्हला पण सहसा कोणी जास्त नसतं माझ्या. कदाचित मी प्लॅनिंग करत नसेल आणि प्लॅनिंग केलं तरी मग ते चुकीची वेळ असेल. मलाच माझ्या काही कामावरती चिंतन करण्याची, मनन करण्याची गरज आहे आणि त्यातून मला मार्ग काढण्याची गरज आहे. तर चला भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या स्वतःची आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.